आज त्याच्यामध्ये प्रत्यक्ष चाव्याचं वितरण आपण केलेलं आहे. बीडीडीचा प्रकल्प हा एक प्रकारे एशियातला सगळ्यात मोठा पुनर्विकासाचा प्रकल्प आहे. जवळपास 14,000 कुटुंबांना आपण नव्याने घर देतो आहोत. 160 चौरस फुटामध्ये राहणाऱ्यांना 500 चौरस फुटाचं घर हे आपण त्या ठिकाणी देतो आहोत. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की वर्षानुवर्ष बीडीडीचा प्रकल्प होईल होईल असं म्हटलं जायचं, पण ते होत नव्हतं. 2014ला आमचं Mahayuti चं सरकार आल्यानंतर मी हा निर्णय घेतला की विकासकाच्या ऐवजी म्हाडाने हा प्रकल्प करावा. त्यातल्या सगळ्या अडचणी आपण दूर केल्या, कोर्टाच्या केसेस आपण जिंकलो, त्याचं ग्लोबल टेंडर केलं आणि 3 मोठ्या ज्या काही देशातल्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये टाटा आणि त्या ठिकाणी जॉईंट व्हेंचरमध्ये टाटा आहे, त्याच्यासोबत L&T आहे आणि शापूरजी आहे, अशा 3 कंपन्यांना आपण ते काम दिलं. आणि आज आपण पाहू शकतो की जी बिल्डिंग बनलेली आहे ती अनेक वेळा रिहॅबची बिल्डिंग ही थोडी कमी दर्जाची बनते, पण अतिशय दर्जेदार अशा प्रकारचे आपण हे फ्लॅट्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे मुंबईकरांना आम्ही मुंबईमध्येच ठेवणार, मुंबईकरांना आम्ही हद्दपार होऊ देणार नाही, हे जे आम्ही 2014 साली सांगितलं होतं ते पूर्ण होताना आज दिसत आहे, त्याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. आज इकडे MMRDAमध्ये देखील आपण 2 महत्त्वाचे ब्रिज जे एकीकडे BKCला डिकंजेस्ट करणार आहे आणि दुसरीकडे आपले जे ईस्टर्न सबर्ब्स आहेत त्यांना वेस्टर्न एक्सप्रेसवेशी जोडणार आहेत किंवा ईस्टर्न सबर्बच्या लोकांना एअरपोर्टमध्ये जाण्याकरता त्याच्यातनं मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. धारावी किंवा चेंबूर इकडची कनेक्टिव्हिटी त्याच्यामुळे वाढणार आहे. अशा प्रकारचे 2 प्रकल्प, ज्यातला एक प्रकल्प इंजिनिअरिंग मार्वल आहे की ज्यामध्ये जवळपास 1 किलोमीटरचा केबल स्टेड कर्व हा पहिल्यांदाच कुठे निर्माण झाला असेल अशा प्रकारचा प्रकल्प आपण केलेला आहे. आज दुसरी आनंदाची गोष्ट आहे की आजपासनं कोस्टल रोड हा आपण 24 तास खुला त्या ठिकाणी करतो आहोत. 24 आवर्स तो लोकांना वापरता येईल. आणि मी लोकांना विनंती केली आहे की जरूर तो वापरा, पण त्याच्यावर रेसिंग करू नका, कारण आमचे कॅमेरे त्याच्यावर लागलेले आहेत. त्यामुळे रेसिंग करणाऱ्यांवर निश्चितपणे कॅमेऱ्याची नजर असेल. सगळ्यांनी रिस्पॉन्सिबली ड्रायव्हिंग करावं अशी देखील विनंती सर्वांना आहे. आणि त्यातही अजून आनंदाची गोष्ट आहे की पहिला टप्पा म्हणजे प्रोमोनाड, आपण आता त्याच्यावरचे 5.5 किलोमीटरचे प्रोमोनाड आज सुरू केलेले आहेत. हे प्रोमोनाड आहेत, त्या ठिकाणी भुयारी मार्ग देखील आहेत, बायो टॉयलेट देखील आपण त्या ठिकाणी लावतो आहोत. त्यामुळे आणि सायकल ट्रॅकही तयार केला आहे. त्यामुळे पायी चालणाऱ्यांना आणि सायकल चालवणारे जे काय आहेत अशा लोकांना जे काही रोज त्या ठिकाणी मॉर्निंग वॉक करतात, इव्हनिंग वॉक करतात, सायकलिंग करतात, त्यांच्याकरता अतिशय उत्तम व्यवस्था आता पुन्हा एकदा झाली आहे. खरं म्हणजे या कन्स्ट्रक्शनच्या पिरियडमध्ये मरीन ड्राईव्ह असो की वरळी असो, लोकांना त्रास झाला, वॉकर्सला त्रास झाला, पण आता त्यांच्याकरता अतिशय उत्तम व्यवस्था होते. आणि लवकरच आता उरलेला जो सगळा महत्त्वाचा भाग आहे त्या ठिकाणी गार्डन्स जे आपल्याला तयार करायचे आहेत, उद्यानं जी तयार करायची आहेत, हिरवळ जी तयार करायची आहे, त्याच्याही कामाला सुरुवात आम्ही करणार आहोत.
सर, मुंबईकरांसाठी वेगवेगळ्या योजनांचा आज शुभारंभ झाला, परंतु Raj Thackeray असं म्हणतात की मुंबईमध्ये दोन जे ठाकरे बंधू आहेत त्यांचेच पक्ष मजबूत आहेत, बाकी
त्यांचीच ताकद आहे.
इतर पक्षांची ताकदच मुंबईत नाही असं त्यांनी
त्यांची ताकद कमी आहे, ताकदच नाही आहे.
ग्राउंड लेवलला या दोन पक्षाची ताकद जास्त आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
थेट म्हटलंय.
असं आहे की 2014च्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. 2019च्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. 2024च्या विधानसभेतही मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजपच आहे. अर्थात कोणाला आपला पक्ष मोठा वाटत असेल तर मला काही त्याच्यात हरकत घेण्याचं कारण नाही. प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या पक्षाला मोठं म्हणायचं.
सर, मतदार याद्यांच्या संदर्भात
सर, काल तुम्ही मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये मत मांडलं की जागाचा फॉर्म्युला भाजपाचा सर्वाधिक आमदार अधिक आहेत, त्यामुळे जास्त अर्थात जागा असतील, नेमकं कसं असेल मग?
ते अजून ते ठरलं थोडी आहे की चर्चा करून ठरवते की एकतर्फी थोडी ठरवायचं असतं. सगळ्या पार्टनरशी चर्चा करून फॉर्म्युला ठरेल.
सर, इंडिया आघाडीकडनं मतदार याद्यांच्या संदर्भात जो आरोप होतोय त्याचीच कुठेतरी म्हणजे त्याचाच पुनरुच्चार Raj Thackeray ंनी पण केलाय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान याद्यांवर लक्ष ठेवा, घोटाळा संभाव्य परिस्थितीत होऊ शकतो, तो टाळा, असं त्यांनी म्हटलं.
पहिली गोष्ट आहे की जर मग मतदार याद्यांमध्ये दोष आहे तर त्याचं जे पुनर्निरीक्षण आहे त्याला विरोध का करतात? त्याचं कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन जे आहे हाच याच्यावरचा उपाय आहे. गेल्या 25 वर्षामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन न झाल्यामुळे मतदार याद्यांमध्ये दोष निर्माण झालेले आहेत, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मी स्वतः 2012 साली अशा प्रकारचे जे काही दोष आहेत त्याच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेलेलो आहे. हायकोर्टात माझी पिटिशन आजही पेंडिंग आहे त्या संदर्भातली. मात्र याच्यावरचा उपाय मी त्याही वेळेस मागणी हीच केली होती की कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करा. आता निवडणूक आयोगाने कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन सुरू केलेलं आहे तर त्यालाही हे विरोध करतात. हे अतिशय चुकीचं आहे. त्याला का विरोध करता? ते रिव्हिजन झालं तरच याद्या योग्य होतील.
सर, कोल्हापुरातील माधुरी हत्तीबाबत आता राज्य सरकार पुनर्विचार याचिका जी आहे दाखल करणार नाही असा निर्णय झाला आहे.
हत्तीनीच्या संदर्भामध्ये तिथल्या लोकांनी भूमिका घेतली की याचिका दाखल करण्याच्या ऐवजी कमिटी हे करून त्यातलं सोल्युशन काढलं जावं.
हत्तीने
ते असं नाही आहे. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा आदेश कमिटीने होऊ शकत नाही. सुप्रीम कोर्टाला आपल्याला विनंती करावी लागेल की हाय पॉवर कमिटीकडे हे पाठवा आणि त्यानंतर हाय पॉवर कमिटीसमोर आपल्याला ते सगळं मांडावं लागेल.
सर, योगेश कदम, एक मिनिट, योगेश कदम यांनी एक पत्र पाठवलं होतं. अर्थात हे पत्र जुनं आहे. तुमच्या खात्यातले अधिकार मिळाले पण इतर मिळाले नाही असं त्यांचं म्हणणं होतं. खरं काय झालं नेमकं साहेब?
काही ठिकाणी अधिकार मिळाले आहेत, काही कमी मिळाले आहेत, काही ठिकाणी नाही मिळालेले. चर्चा चाललेली आहे. जे काही योग्य अधिकार दिले पाहिजेत ते सगळ्यांनी द्यावेत असं मी सगळ्यांना सांगितलं.
परंतु सर, सहा राज्यमंत्र्यांनी तुमची भेट घेतली, तुम्हाला पत्र दिलं आणि तशी मागणी केली.
कधी?
असं देखील एक समोर आलं होतं. त्यात
कधी? कधी? कधी?
साहेब, HPRC जी नेम प्लेट आहे त्याची मुदत उद्या संपते. आता सगळीकडे लोकांना आता भीती अशी की कारवाई सुरू होईल, जवळपास 10,000 रुपयाचा दंड आहे, तर तो इतके हार्ड अँड फास्ट होईल का आणि त्यांना काही दिलासा मिळणार आहे का अजून त्या?
नाही, मी चर्चा करेन विभागाशी, मला याची कल्पना नाही आहे, पण काही मुदतवाढ द्यायची आवश्यकता असेल तर देऊ.
devendra fadnavis यावेळी बोलत होते. मुंबईमध्ये भाजपच हा मोठा पक्ष असल्याचं फडणवीस म्हणाले. बीडीडी चाळीसाठी ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आणि त्यामुळे मुंबईकरांना मुंबईतच ठेवण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय असल्याचं ते म्हणाले.